माघ महिन्याची शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश जयंती 22 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. मनात कुठेतरी एक शांतता, देवघरात दिवा लावला जातो, धूप अगरबत्तीचा सुगंध दरवळतो आणि नकळत मन गणपतीच्या चरणी झुकतं. आजचा दिवस म्हणजे साधासुधा नसतो. maghi ganesh jayanti विघ्नहर्त्याच्या अवताराचा, बुद्धी आणि विवेकाच्या जागृतीचा पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी फक्त पूजा करून थांबायचं नसतं. या दिवशी सेवा केली जाते. मन, शरीर आणि आत्मा पूर्णपणे गणेशात विलीन करणं म्हणजेच देवाची सेवा करणं. जसं वारीत चालताना पावलं थकत नाहीत, कारण मन विठ्ठलात असतं, तसंच गणेश पारायण, गणेश उपासना करताना वेळ कशी निघून जाते कळतच नाही. शास्त्र सांगतं, माघ महिन्यात देवता पृथ्वीवर अधिक जागृत असतात. या काळात केलेली साधना सहज स्वीकारली जाते. विशेषतः माघी गणेश जयंतीला केलेली सेवा लग्नातील अडथळे दूर करते, घरातील नकारात्मकता नष्ट करते, अडकलेले पैसे मार्गी लावायला मदत करते, मुलांच्या आयुष्यात बुद्धी व स्थैर्य देते, मनातील भीती, नैराश्य कमी करते. म्हणूनच नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय या दिवशी गणेश नामस्मरणाला फार महत्त्व देतात. साधनेची तयारी करण्याआधी घरात स्वच्छता करा. देवघरात गणपतीसमोर दिवा, अगरबत्ती, दुर्वा ठेवा. शरीर स्वच्छ करा, पण त्याहून महत्त्वाचं मन स्वच्छ करा. आज कोणावरही राग धरू नका, कोणावरही रागवू नका, कोणावर द्वेष नाही. फक्त गणपती आणि मी एवढंच मनात ठेवा. डोळे बंद करा, हात जोडून म्हणा, ओम श्री गणेशाय नमः. आज माघी गणेश जयंतीच्या पवित्र दिवशी मी अमृता माझ्या कुटुंबाच्या सुखशांतीसाठी, माझ्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी हे गणेश सेवा करीत आहे. हे गणपती बाप्पा, माझा हा संकल्प स्वीकार करा. आता हळूहळू श्वास घ्या आणि म्हणायला सुरुवात करा, ओम गण गणपते नमः. हा मंत्र घाईत नाही, प्रत्येक जपाबरोबर मनातली एक अडथळा गळून पडला पाहिजे. मनातल्या मनात तुमच्या समस्या गणपती समोर ठेवा. गणपती म्हणजे संपूर्ण ब्रह्मांडाचं तत्व आहे. तो आद्य आहे, तो अंत आहे, तो सुरुवातही आहे आणि समाप्तीही आहे. इथे गजाननाय नमः, वक्रतुंडाय नमः, श्रीलंबोदराय नमः, श्री विघ्नहर्त्याय नमः. प्रत्येक नाव घेताना मन अगदी शांत होतं. माता पार्वतींच्या प्रेमातून जन्मलेला गणेश आणि भगवान शंकरांच्या क्रोधातून पुन्हा जन्मलेला गणाधीश. ही कथा आपल्याला सांगते, अहंकार गेला कीच देवत्व प्राप्त होतं. आपल्यालाही आयुष्यात अहंकार, हट्ट, राग हेच मोठे विघ्न असतात. हे गणपती बाप्पा, माझं आयुष्य सरळ कर, माझ्या मनाला स्थैर्य दे. जिथे मार्ग दिसत नाही तिथे तू प्रकाश दे.
जिथं शब्द अपुरे पडतात तिथे तू आधार दे. आता काही क्षण पूर्ण शांतता ठेवून फक्त श्वास आणि मनात गणपती बाप्पा श्री ही शांतता म्हणजेच खरी साधना आहे. शास्त्र सांगतं, माघी गणेश जयंतीला भावनेने केलेलं सेवा पारायण नक्कीच फळ देतं. ते लगेच दिसेलच असं नाही, पण योग्य वेळी योग्य मार्गाने गणपती तुमचं काम नक्की करतात. हे विघ्नहर्त्या, आमच्या घरावर कृपा कर, आमच्या मनावर तुझं राज्य राहू दे, असं म्हणत तुम्ही प्रत्येक मंत्र 108 वेळा जपायला विसरू नका. तुमच्या मनातील सगळ्या अडचणी, तुमच्या जीवनातील सगळ्या अडचणी नक्की दूर होणार. श्री गणेशाय नमः. जय जय स्वामी समर्थ.